लोक अंबाड जिल्हा जालना या ठिकाणी प्राध्यापक सर आणि वाघमारे सर हे आज नऊ दहा दिवस झाले आम उपोषणाला बसलेले आहे ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे पण ओबीसी ओबीसी मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे त्यांना आरक्षण मिळावाच ही आमची सगळ्यांची भावना आहे पहिल्यापासून पण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नये तर्फे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या वतीने हा लढत चालू आहे जर कुणी मागायला लागला असेल तर ते मी कुणाला देऊ देणार नाही यासाठी आज आम्ही सर्व महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेला आहेत मराठा समाजाने आरक्षण त्यांचा त्यांच्या वेगळ्या कोठ्यातून घ्यावा आमच्याशी कोठ्यातून आम्ही देणार नाहीत आणि मिळही देणार नाही त्यासाठी ते आज आम्ही महिला रस्त्यावर चक्का जाम आंदोलन शांततेच्या जा मार्गाने करीत हो। आहोत आणि जर आमची मागणी तशी जर सरकारनी सर सरकारने पूर्ण नाही केली तर हेच महिला सगळ्या महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील दुर्गेचा अवतार धारण करतील साठीच आहे की आमचं ओबीसी समाजाचं आरक्षण आहे की आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागला नाही <coughs> आमच्या ताटातला कोणीही घास दुसऱ्याच्या ताटात देऊ नये याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि मायबाप सरकारला हात जोडून विनंती करते मी की आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का नाही लागला पाहिजे तुम्ही आरक्षण मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या नका देऊ आमचा कसलाही विरोध नाही परंतु आमच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागू नये एवढीच आमची मागणी आहे